ये मोरी
श्री संत योगीराज निवृत्ती महाराज यांच्या जीवनचरित्राची माहिती घेत मी आज दिग्रस खुर्द, तालुका कंधार, जिल्हा नांदेड या गावी आलो. या ठिकाणी मारुती लक्ष्मण लंगोटे यांच्या घरी प्रत्यक्ष योगीराजांची मूर्ती या ठिकाणी त्यांच्या भिंतीवर अवतरलेली आहे. ती मूर्ती स्वयंभू आहे आणि विशेष म्हणजे ती फोटोसदृश्य मूर्ती आहे त्या ठिकाणी. आणि विशेष त्या फोटोचा आहे असा आहे की कॅमेरासुद्धा त्याला रिकॉग्नाइज करत आहे की हा चेहरा आहे म्हणून. अतिशय अशी सुरेख मूर्ती, सुरेख चित्र, छायाचित्र श्री संत योगीराज निवृत्ती महाराजांचं या ठिकाणी प्रत्यक्ष स्वयंभू अवतरलेलं आहे. ते आपण प्रत्यक्ष बघूया.
जावा मध्ये.
सगळे नाही, दोघं तिघच जा.
दोघं तिघं जावा.
जा मग. बॅटरी लावा.
मोठी बॅटरी.
बॅटरी उभे लावून बॅटरी.
किती क्लिअर दिसत.
हम्म.
हम्म.